नमस्कार, महाराष्ट्र विश्व न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तृप्ती धोडमिसे यांची मुलाखत घेणार आहोत. त्या देशात 16व्या तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत आणि एकंदरीत त्यांचा हा प्रवास कसा होता आणि त्यांचा अनुभव कसा होता हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार तृप्ती मॅडम, तुमचं महाराष्ट्र विश्व न्यूजमध्ये स्वागत आहे. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही हे सांगा, एकंदरीत तुम्हाला ह्या क्षेत्राची कुठलीही पार्श्वभूमी नव्हती आणि एकंदरीत पाहिलं तर तुम्ही मॅरिड देखील आहात.
हो.
मग एकंदरीत तुमचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असताना तुम्हाला असं का वाटलं की प्रशासकीय सेवेचा अभ्यास करावा आणि या क्षेत्रात यायला पाहिजे?
अ, अ, ह्या सेवेची माहिती तर लहानपणापासून होतीच तशी, कारण आई-वडील दोघे झेडपीला प्राथमिक शिक्षक होते. त्यामुळे त्यांच्या बोलण्यातून अधिकारी, अधिकारी वर्ग, त्यांचे पॉवर्स आणि त्यांचा समाजाला होणारा उपयोग, त्यांचं योगदान याच्याबद्दल माहिती मिळतच होती. तर ते थोडं एक इन्स्पिरेशनल होतं की असं काहीतरी करता येऊ शकतं. पण as a middle class family आपण जनरली 10वी 12वी झाल्यानंतर एक विचार करतो स्टेबल करिअर असावं म्हणून. तर त्या अनुषंगाने इंजिनिअरिंगमध्येच मी प्रवेश घेतला आणि चांगलं कॉलेज मिळालं होतं. CETमध्ये चांगले मार्क्स मिळून कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे मिळालं होतं. त्यामुळे मी तिथे ॲडमिशन घेतली. आणि इंजिनिअरिंग होत असताना मी ह्या गोष्टीचा विचार नाही केला की आपल्याला हे करायचं आहे वगैरे. पण इंजिनिअरिंग ज्यावेळेस मी पूर्ण केलं 4 वर्षाचं, त्यावेळेस मला हे माहीत होतं की आपण कधीतरी विचार करू ह्या गोष्टीचा, जर आपल्या ॲबिलिटीज आपल्याला माहीत पडतील किंवा ज्यावेळेस मला वाटेल की मी एबल आहे ह्या गोष्टी करण्यासाठी आणि माझा नक्कीच खरंच खरंच उपयोग होऊ शकतो का आणि मला हे झेपेल का, ज्यावेळेस मला असं वाटेल की मी हे करू शकते त्यावेळेसच आपण ह्या क्षेत्रात जाऊयात.
बरोबर.
पण तोपर्यंत मला जॉब करायचा आहे, कारण 4 वर्ष मी इंजिनिअरिंग केलं होतं, तर त्याचं ॲप्लिकेशन करणं मला जमतंय का, तर ते मला जॉबने सांगून दिलं की L&Tमध्ये मी 4 वर्ष जॉब केला, तर जॉबने मला खूप गोष्टी शिकवल्या आणि जॉबने मला खूप गोष्टी दिल्या आहे. एक तर फायनान्शियल मला स्टॅबिलिटी दिली, इंडिपेंडन्स दिलं, मला एक आयडेंटिटी दिली सोसायटीमध्ये. त्यामुळं एक स्टेबल जे आपण म्हणतो असणं, तर ती स्टॅबिलिटी मला त्यांनी दिली. आणि ते करता करता मी CSR ॲक्टिव्हिटीजमध्ये होते ॲक्टिव्ह कंपनीच्या. मी लहान मुलांना शिकवायला जाणं किंवा प्लांटेशनचे प्रोग्राम असणं किंवा आणखी कल्चरल एक्स्ट्रा करिक्युलरमधून थोडंसं एंटरटेनमेंट असं आमचं असं चालायचं बरंचसं.
अच्छा.
आणि मग मला वाटायचं की माझ्यामुळे लोकांना खरंच फायदा होतोय. ज्या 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 वेळेस मी CSR ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्यायचे आणि एक न्यूजपेपर वाचायची एक कायम सवय असायची आणि मला न्यूजपेपरची सवय असल्यामुळे एक अवेअरनेस होता की समाजात हे प्रॉब्लेम आहेत. आणि मग कधी कधी वाटायचं की हे असं सोल्युशन असू शकतं. पण त्यापुढे वाटायला लागलं की अरे हां, आपण हे करू पण शकतो, आपल्याला वाटते ह्याच्याबद्दल खरंच ओढ वाटते तर आपण हे करूयात. मग मी ज्यावेळेस जॉब करत होते त्यावेळेस एक 1.5-2 वर्षांनी म्हटलं ठीक आहे ट्राय करूयात, पण मग आपण एकदम UPSC नको करायला, आपण थोडं MPSC करूयात, बघूयात स्टेट सर्व्हिसेसमध्ये जर होत असेल तर मग आपण एक स्वतःला आणखी प्रूव्ह करून बघूयात, मग पुढे पुढे बघता येईल.
बरोबर.
मग मी तसंच पॅरलली MPSCचा अभ्यास चालू केला आणि MPSCच्या अभ्यासात आणि UPSCच्या अभ्यासात खूप फरक आहे. UPSCच्या अभ्यासात खूप जास्त काही स्किल सेट जास्त लागतात, जसं रायटिंग लागतं, ॲनालिटिकल स्किल्स खूप लागतात, जे MPSCच्या अभ्यासात जो फॅक्च्युअल फॅक्ट बेस जास्त असतं. तर हा फरक मला माहीत होता. तर मग त्या काळामध्ये जेव्हा मी पॅरलली मग करत होते, तर मी जॉब शिफ्टमध्ये असायचा माझा, आणि पण जॉबही मी तेवढ्याच पद्धतीने एन्जॉय करायचे. मला जॉब माझा खूप आवडायचा, त्यामुळे मी थकत असे नव्हते. जर तुम्ही एखादी गोष्ट एन्जॉय करता तर तुम्ही थकत नाही सहसा. मग त्याच्यानंतर मी घरी आल्यावरती मग पेपर वाचणे, मग MPSCचा जो अभ्यास आहे, मग साधारण एक लिमिटेड रिसोर्सेस वापरणे, MPSCचे एक स्पेसिफिक बुक सेट ठरलेले तर तेवढंच वापरायचं, म्हणजे जास्त नाही करायचं.
एकंदरीत त्याच्यात क्लासेसवर विद्यार्थ्यांचा भर जास्त असतो, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हां, हां.
म्हणजे क्लासेस करायला पाहिजे, त्याचा बेनिफिट होतो किंवा कसा, किंवा UPSC जर पाहिलं तर दिल्लीमध्ये जाण्यासाठी विद्यार्थ्यांचा कल असतो की तिकडे ते वातावरण मिळतं किंवा काय, परंतु तसं जर पाहिलं तर ग्रामीण भागातून येणारा जो रिझल्ट आहे तो अत्याधिक प्रमाणात आहे दिल्लीपेक्षा.
हां, हां, हां. हां, हां. हं, हं. हं, हं. हां. हं, हं, हं. हं. हं, हं.
याच्याविषयी काय सांगाल एकंदरीत?
क्लास लावायचा की नाही हा पर्सनली वैयक्तिक विषय आहे. कारण मी क्लास लावला नाही कारण मी आधी परीक्षेची माहिती करून घेतली, त्याचा सिलेबस माहीत करून घेतला, त्याचे बुक्स वगैरे आणि डिजिटल एजमध्ये असल्यामुळे तो एक फायदा झाला की कळतंय की रिसोर्सेस काय असू शकतात आणि काय सिलेबस तुमच्याकडे असतो, तुम्हाला रिसोर्सेस माहीत असतात, फक्त रिसोर्सेस कसे वापरायचे ते तुम्हाला आलं पाहिजे. पण क्लासेसमुळे काय होतं की मग तुमची प्रिपरेशन एक चॅनलाइज होते. जर मी स्वतः जर ओळखू शकत नसेल तर ते तुम्हाला क्लासेसमधून ओळखता येतं की नक्की कुठं काय करायचं आणि काय करायचं नाही ते सांगतात. तर ते थोडे हेल्पफुल होतं आणि माझ्या बाबतीत मी ओळखू शकले. काही जणांना नाही ओळखता येत तर त्यांनी निश्चित मदत घ्यावी आणि शिवाय क्लासमुळे माझा वेळही गेला असता. तर म्हणजे जरी मी जॉब आणि हे सांभाळत होते तरी क्लासच्या मुलांनाही तेवढाच ताण आहे, कारण ते होल टाईम कोचिंग करतात आणि मी फक्त होल टाईम जॉब करत होते, एवढाच फरक होता. त्यामुळे अभ्यासाचा वेळ जवळपास आम्हाला सारखाच होता, जो सेल्फ स्टडीचा होता तो.
नाही, पण त्याच्यात एकंदरीत असं पाहिलं तर क्लासवाल्यांना जे असतं ते बंबार्डिंग जास्त होतं, कारण क्लास आवर्समध्ये सुद्धा अभ्यासाचंच असतं आणि सेल्फ स्टडीमध्ये सुद्धा ते असतं.
हं. हो, हो. हो, हो, हो.
तेवढं तुम्हाला कामाचं स्वरूप असायचं आणि अभ्यासाचं कमी असायचं.
हां. हो, हो, हो.
मग एकंदरीत हे जॉब आवर्स सोडून उरलेल्या वेळात तुम्ही अभ्यासाचं कसं कॅल्क्युलेशन केलं, गणित कसं जमवलं?
हां. तर दोन्ही प्रिपरेशन बाबतीत मी सांगते. तर MPSCच्या काळामध्ये मला शिफ्ट वाईज होतं, तर ज्या शिफ्ट करून आल्यानंतर मी अभ्यास करायचे आणि विषयांचं नियोजन केलेलं असतं की ह्या ह्या वेळी तेवढं करायचं आहे, 2 तासात पेपर वाचलाच पाहिजे. आणि त्यावेळेस पेपर एवढं वाचायची गरज नव्हती, फक्त एक मराठी पेपर राहायचा आणि जे बुक्स होते कॉमन तर ते वाचले होते. मी फार कमी बुक्स वाचले होते MPSCला, जे म्हणजे प्रत्येक विषयाला एक म्हटलं तरी चालेल. आणि मग त्याच्यानुसार आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला टेस्ट द्यायची आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस ही एक्झाम आहे, परीक्षा आहे. तर 10वी 12वीला कसं आपण करायचो की आपल्याकडनं लोकं, आपले शिक्षक लोकं खूप सारे पेपर सोडवून घ्यायचे, तर मग इथं तुम्हाला तेच करायचं आहे. मग त्यावेळेस मी MPSCला हेच केलं की मी टेस्ट सोडवल्या घरी बसून खूप साऱ्या, आणि मराठी इंग्लिशचा पेपर रिटर्नमध्ये असतो तो मी घरात लिहिला. तर मग जर एक्झामला जायचं तर एक्झामसारखंच राहायला पाहिजे, म्हणजे तुम्ही अभ्यास करा आणि स्वतःला इव्हॅल्युएट करा, कंटिन्युअस इव्हॅल्युएशन टेस्टमुळे मिळतं. तर मग त्यावेळेस मी ते केलं, अभ्यास करणे. आणि अभ्यास करायच्या बाबतीत असं आहे की तुम्ही एक 10 जरी पुस्तकं रिसोर्सेस असेल तर कन्सेप्ट तर एकच असते.
तर मग हे तुम्हाला जमलं पाहिजे की नक्की एक्झामला काय पाहिजे, फक्त सिलेबस एवढा पाहिजे, त्याच्याशी रिलेटेड पाहिजे, चांगला रिसोर्स कुठला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताय, जर तुम्हाला ते कन्सेप्च्युअली समजलं वाचून तर मग तुम्ही बरोबर अभ्यास करताय. अदरवाईज तुम्हाला जर सारखं सारखं वाचायला लागतंय प्रत्येक वेळेस, मग तुम्हाला असं वाटतं की नाही एकदा वाचून झालं, मला नाही कळलं, मला दुसऱ्यांदा वाच, तर तुम्ही कुठेतरी चुकताय किंवा तुम्ही वेळ वाया घालवताय मग तुम्ही वाचून फुकटचं. तर ते हे तुम्हाला जमलं पाहिजे. MPSCला मी फार कमी एफर्ट्स घेतले. दुसऱ्या अटेम्प्टला मला पाहिजे ती पोस्ट मिळाली. हा माझा फर्स्ट प्रेफरन्स होता असिस्टंट कमिशनर सेल्स टॅक्स, मला मिळाला. 1-1.5 वर्ष मी थोडंसं इव्हॅल्युएशन केलं स्वतःचं की आपल्याला जमेल का, जमेल का UPSC जर पुढचं पाऊल घ्यायचं तर. आणि मग मी UPSCच्या ह्याला शिरले की ठीक आहे करूयात. फक्त माझी पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी थोडी स्ट्रॅटेजीमध्ये चूक झाली होती, पण मी दुसऱ्या अटेम्प्टनंतर मला हे माहीत झालं होतं की मला काय करायचं आहे, म्हणजे ही एक्झामला काय पाहिजे.
ओके.
दुसऱ्या अटेम्प्टला मी इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन आले होते, 4 मार्कांनी लिस्ट गेली होती, त्यामुळे एक नॅक सापडणे जे म्हणतात प्रत्येक एक्झामचे ते मला समजलं होतं.
बरं.
तर मग मी फक्त UPSCच्या बाबतीत मी जास्त करून न्यूजपेपर्सचा खूप वापर करून घेतला. मी जवळपास 2 ते 3 न्यूजपेपर्स वाचत होते आणि सकाळचा माझा वेळ न्यूजपेपर्समध्येच असायचा UPSCच्या वेळेत काळामध्ये, की न्यूजपेपर्स वाचलाच पाहिजे, ऑफिसला जायच्या आधी न्यूजपेपर संपलाच पाहिजे, असं माझं ते नियोजन होतं. मग आपण ऑफिसला व्यवस्थित शांतपणे जाऊ शकतो.
बरं.
मग ऑफिसचे कामं करून आल्यावर परत घरी येणे, घरी मग जो काही विषयाचं नियोजन ठरवलं ते करणे, आन्सर रायटिंग करणे, नॉर्मल डेजमध्ये एखाद तास अर्धा तास करणे. ज्यावेळेस मेन्स आहे त्यावेळेस दररोज एक पेपर मी सोडवत होते. म्हणजे मेन्स ते मी ट्रिमेंडस प्रॅक्टिस, ॲक्च्युली UPSCचा माझा हा स्कोअर जास्त असायचं कारण मी ट्रिमेंडस रायटिंग प्रॅक्टिस केली होती, कारण माझा कॉन्फिडन्स तिथं कमी होता, कारण मी मराठी मीडियम स्टुडंट होते आणि मी रायटिंगचं मीडियम इंग्लिश घेतलं होतं आणि इंग्लिश ह्याच्याशी म्हणजे रायटिंग सोडून पण बरेच वर्ष झाले होते, त्यामुळे मी रायटिंग प्रॅक्टिस खूप केली होती.
ओके.
कारण शेवटी एक्सप्रेस तुम्ही काय करताय त्याच्यावरती तुम्हाला मार्क्स असतात. थर्ड अटेम्प्टला मी प्रिलिम्स का चुकले, कारण मी निगेटिव्ह होते, त्यामुळे मी निगेटिव्ह चुका थर्ड अटेम्प्टला केल्या होत्या. मग मी प्रिलिम्सला मी खूप सावध झाले की निगेटिव्हिटीज अवॉइड करायच्यात. आणि प्रिलिम्सचा हाच मंत्र आहे की तुम्ही करेक्ट तुम्हाला किती येते ते महत्त्वाचं नाही, पण तुम्ही चुकीचं नाही मार्क करायला पाहिजे, तर तुमची प्रिलिम्स निघते. आणि मेन्स रायटिंग डिमांड करते UPSCमध्ये, तर मग तिथंच आपण जास्त पुश करायचं स्वतःला. आणि रायटिंग एक डिमांड करते आणि अनालिटिकल स्किल्स एक डिमांड करते. तर मग हे थोडंसं मला ते माहीत होतं, त्यामुळे यावेळेस मला हे माहीत होतं की मला मेन्स तर माझं क्लिअर होणार आहे. फक्त मी ऑप्शनल आणि इंटरव्ह्यूवरती थोडा भर दिला, कारण ऑप्शनलला मी मागच्या वेळेस वीक पडले होते, तर मी ऑप्शनलवरती कष्ट घेतले, त्याचे जरा रिसोर्सेस थोडेसे वाढवले आणि रिसोर्सेस वाढवून जे आन्सर्सला डिमांड करतात तर त्याच्यासाठी मी प्रयत्न केले. आणि टेस्ट सिरीज एक जास्त लावले, एक मागच्या वेळेस एकच टेस्ट सिरीज होती ऑप्शनल, तर यावेळेस 2 लावणे आणि सतत स्वतःला पुश करणे. रायटिंग तर करायचंच आहे, म्हणजे रायटिंग झाल्याशिवाय मी झोपणं, म्हणजे मेन्सच्या आधी मी एक 30-40 दिवस मी सुट्टीवर होते आणि ते दररोज ते 35 ते 40 दिवस मी दररोज एक टेस्ट लिहित होते. म्हणजे ते टेस्ट लिहायचीच आहे, दररोज एक टेस्ट लिहायचीच आहे आपल्याला, कारण UPSC परीक्षेची जी मेन्स असते ते प्रत्येक दिवशी 2 पेपर्स असतात, म्हणजे 3-3 तासाचे, म्हणजे तुम्ही जवळपास 6 तास लिहित असतात आणि 6 तास तुम्ही कंटिन्युअस लिहित असतात. म्हणजे ते खूपच चॅलेंजिंग टास्क आहे आणि कुठलीच जगातली एक्झाम 6 तास तुम्हाला लिहायला लावत नाही कंटिन्युअसली.
ह्या प्रवासामध्ये मी हे सगळे जे काही केलं, म्हणजे जॉब केला, घरी पण मी अधेमध्ये घरी जाणं येणं, म्हणजे सगळ्या गोष्टी रिलेशन मेंटेन करणं, ह्या सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत.
बरं.
पण ह्या सगळ्या जॉब करणे, ते करणे, स्टडी करणे, ह्या सगळ्या गोष्टी मी एन्जॉय केल्या. कारण ज्यावेळेस मी जॉब करते तर मी तिथं त्या समजा मी असिस्टंट कमिशनर सेल्स टॅक्स म्हणून काम करते, तर मी गव्हर्नमेंटला काहीतरी देणं आहे, गव्हर्नमेंटला मला रेव्हेन्यू कलेक्ट करून द्यायचा आहे, तर मला तो व्यवस्थित जॉब करता आला पाहिजे.
बरोबर.
आणि मी ते एन्जॉय केलं आहे बिंग अ टॅक्समन की. आणि शिवाय मी GST एक खूप वंडरफुल एक्सपिरियन्स माझा झाला. मी GST role आउटमध्ये काम केलं, GST ट्रान्झिशनमध्ये मी काम केलं.
याच्यात कधी असं झालंय का तुम्ही एकाच वेळी तीन तीन भूमिका करत होतात, म्हणजे घर सांभाळणं असेल, सरकारी नोकरी असेल आणि विद्यार्थ्याची भूमिका पण तुमची चालू होती, कधी असं वाटलं का नको आता खूप वैताग आलाय आणि हे सर्व सोडलं पाहिजे आपल्याला आता, असं कधी जाणवलं का तुम्हाला?
हां. हं, हं. हं, हं. हं. नाही. <laughs> नाही, नाही. मला अजूनही नाही वाटत आहे. फक्त म्हणजे मी तर उलट मी तर म्हणेन मी हा स्टडी मिस करेल पुढे. <laughs> म्हणजे खरंच माझ्यामध्ये ही भावना आली की स्टडी थांबला हे रिलीफ येण्यापेक्षा हे मी मिस करेन पुढे, आता इथून पुढे काही काळामध्ये.
<laughs> ओके.
कारण मी हे सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्यात. मला न्यूजपेपर खूप खूप आवडायचं. एखाद्या गोष्टीचं जे एडिटोरियल ते द्यायचे, त्याचं ओपिनियन ते सांगायचे, ओपिनियन एडिटर्स जे सांगायचे, म्हणजे खूप आवडायचं मला. अरे हा, हे सोल्युशन असू शकतं, मग जे आहेत डिसिजन मेकर ते हे सोल्युशन का नाही घेत, हे बरोबर आहे ह्यांचं म्हणणं. म्हणजे ह्या ज्या गोष्टी मी एन्जॉय करायचे, मला आवडायचं ते की सोशली काय चाललंय, इकॉनॉमिकली काय चाललंय. आणि ज्यावेळेस मी स्टुडंट होते तर मला ते आणि हा एक माझा एक पहिल्यापासूनचा एक आहे माझं कॅरेक्टरिस्टिक की मी जे गोष्ट करते ते 100% करते, मला ते परफेक्टच करायचं असतं. म्हणजे किस्सा सांगायचं झालं तर मी एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये मी डान्स करते, मी कोरिओग्राफी करते. तर मी ज्या ज्यावेळेस कोरिओग्राफी केली त्यावेळेस मी जेवढे पार्टिसिपंट आहेत त्यांना मी ते 100% तुम्हाला झाल्याशिवाय ती प्रॅक्टिस थांबवायची नाही. म्हणजे ते वैतागले असतील पण ते मला अजूनही सांगतात की तृप्ती तुझ्यामुळे आम्ही डान्स शिकलो. म्हणजे मी क्लास 1 ऑफिसर म्हणून सिलेक्शन झालं तर आमचं यशदामध्ये ट्रेनिंग होतं प्रोबेशनरी, तर मी तिथं कल्चरलची मी ऑर्गनायझर होते, पुढे होते मी त्याच्यामध्ये.
बरोबर.
तर जेवढे क्लास 1 ऑफिसर्स माझ्याबरोबर स्टेटचे सिलेक्ट झाले होते त्यावेळेस BDO होते, DDR असे पोस्ट चालते, आमचे AC होते, AC assistant commissioner, आता ते बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात काम करतात. तर मग त्यांना मी नाचवले <laughs> असंही म्हणता येईल. मग ते अजूनही मला फोन करून हे सांगतात की तृप्ती तुझ्यामुळे आम्ही डान्स शिकलो आणि आम्हाला डान्समध्ये रुची आली. इव्हन मला परवा एका माझ्या मैत्रिणीचा फोन आला, जी आता डेप्युटी कलेक्टर म्हणून काम करते, ते म्हणे तृप्ती तू IAS झाली असेल ठीक आहे, मान्य आहे, पण तू मला डान्स शिकवलं हे माझ्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त मोठं आहे. म्हणजे एखादी गोष्ट 100% देण्याचा फायदा काय असतो की तुम्हाला ती आवडते आणि ते परफेक्शन फक्त तुम्हालाच उपयोगी नाही पडत तर खूप लोकांना उपयोगी पडतं. आणि म्हणजे परफेक्शन प्रत्येक ठिकाणी येण्याचंच, म्हणजे प्रत्येक रोल निभावताना प्रत्येक गोष्ट 100% दिली पाहिजे. तर मग माझे जेव्हा नाते मी संबंध मी त्या भूमिका मी निभावते, तर जी भूमिका समजा मी सून म्हणून आहे तर मी माझ्या वरिष्ठांचं म्हणजे माझे जे घरातले ज्येष्ठ लोक आहेत त्यांचा मी आदर नक्कीच केला पाहिजे. मी घरात इकडे मी मोठी आहे माहेरी आणि तिकडे मी सगळ्यात लहान आहे, तर मग तर आमची जॉईंट फॅमिली आहे सासरी, तर ते सगळेजण म्हणजे खूप त्यांना सगळ्यांना मला रिस्पेक्ट देणं आहे. पण मी त्यांना रिस्पेक्ट दिलं तर ते मला चांगल्या पद्धतीने ट्रीट करतील. तर मग हे गिव्ह अँड टेक असतं जे फॅमिलीमध्ये होत असतं. तर त्यावेळेस मी तो 100% जॉब नक्कीच निभावलेला आहे. आणि जॉब करत असताना मला ते हे होतं एक फिलिंग, म्हणजे एक फिलिंग होतं की मी जॉब करते तर ह्या जॉबमुळे मला एक समाजात आयडेंटिटी, की मला समाजातले लोक बघतात की ही क्लास 1 ऑफिसर आहे, ही सेल्स टॅक्समध्ये GST डिपार्टमेंटला काम करते आहे. तर ते एक आयडेंटिटी होती. लोक माझ्याशी खूप आदराने बोलायचे. मला महिन्याला पगार मिळायचा, <laughs> माझ्या हातात माझा स्वतःचा पैसा होता.
बरं.
तर मग मी दिला पाहिजे तिथे 100%. जरी मी कधी काळी आधीमध्ये लीव्ह सुट्ट्या जरी घेतल्या मी एक्झामच्या काळात, तरी पण मी सुट्ट्यावरून जेव्हा मी जॉईन व्हायचे तेव्हा मी हे एन्श्युअर करायचे की पुढच्या 15 दिवसामध्ये मी मागचं लॉस झालेलं काम भरून टाकलं पाहिजे. तर मग एक ती इंटिग्रिटी नावाचा जो प्रकार होता ना, तो जॉबमध्ये होता, फॅमिलीमध्ये होता आणि तोच माझा अभ्यासातही उतरला की मी जर हे करतीये तर हे व्यवस्थितच करायला पाहिजे.
मग हे करताना कधी फॅमिली मेंबर्सकडून तुम्हाला या संदर्भात विरोध, कारण लग्न झाल्यावर नॉर्मली मुलींना काम करू दिलं जात नाही किंवा बाहेर जॉबला वगैरे जाऊ दिलं जात नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
असा कधी प्रसंग आलाय का तुमच्यासोबत की कायम तुम्हाला सपोर्ट होत गेला किंवा मग कधी विरोधाची काही घटना अशी काही?
हां, नाही, मी खूपच फॉर्च्युनेट आहे. मला दोन्हीकडून खूप चांगल्या फॅमिली भेटलेल्या आहेत आणि ते खूपच सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे कायम त्यांनी माझ्यावर हा विश्वास दाखवला की तू बेस्ट करणार आहेस, तू बेस्ट करू शकतेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांच्या बाबतीत काय होतं की ते चॉईस एक्सरसाइज करण्याचं फ्रीडम जे म्हणतात ना, म्हणजे मला जे वाटतं ते मला करायचं फ्रीडम आहे, नाही मिळत नाही. आणि ते मला मिळालं. मला हे करायचं, मला डान्स करायचं, मला मिळालं. म्हणजे असं नाही कधी कोणी म्हटलं की बाबा तुझं लग्न झालंय, तू डान्स नाही करायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मी माझा सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात जास्त माझा डान्सचा आवडता प्रकार म्हणजे माझा लावणी आहे. मला कोणी कधी असं म्हटलं नाही की तू लग्न झाल्यामुळे तू लावणी करू नयेस. म्हणजे मी आणखी तितक्याच चांगल्या पद्धतीने लावणी करते. तर मला हे डान्स हे आवडते. तर मी काही मोटिवेशनल माझ्यामध्ये हे पण होते पॉईंट्स की ह्या गोष्टी मला ज्यावेळेस मी ट्रेनिंगमध्ये मला हे करायचं आहे, तर मग एक पॉईंट माझा असा होता की मला जी लबासना जी अकॅडमी आहे जिथं आमचं ट्रेनिंग होतं, Lal Bahadur Shastri National Academy of Administration Mussoorie. तर माझं प्रत्येकाचं स्वप्न असतं जो प्रिपरेशन करतो UPSCचं की आपल्याला त्या अकॅडमीत जाऊन ट्रेनिंग घ्यायचं आहे. तर माझ्या डोक्यात हे होतं की मला त्या अकॅडमीत जाऊन मला लावणी करायची आहे. म्हणजे हे एक तुमच्यासाठी कुठलंही काही तुम्हाला काय मोटिवेट करेल काही सांगता येत नाही.
काय सांगणार?
प्लस घरात सोशली लोकांना जास्त एंटरटेन न करणं, म्हणजे आणणं आणणं म्हणजे न आणणं असा शब्द वापरते, कारण त्या काळात कोणीच घरात येत नव्हतं. मी लिटरली जवळपास शेवटचे 1.5 महिने मी फक्त घरात माझा नवरा आणि माझ्या घरात दोन, एक मावशी आणि एक ताई येतात कामाला, त्यांनाच मी बघितले, म्हणजे इथंपर्यंत. पण मग कधी ब्रेक घ्यायचा असेल तर मग तू उठ आणि चल आपण थोडं बाहेर जाऊन येऊ, म्हणजे पुश करणार नाही, बास आता तू खूप उगाच ओव्हरस्ट्रेन होऊ शकतो. म्हणजे त्या शेवटचा जो काळ होता त्या काळात मला त्यांचा खूप सपोर्ट झाला. कारण ते एवढं का करू शकले, कारण त्यांना माहीत होतं की करू शकते. इव्हन आणखी एक इन्सिडन्स असा सांगते की ज्यावेळेस रिझल्ट लागायचा होता त्यावेळेस आम्हाला हे माहीत होतं की आपले प्रयत्न असे की टॉप 100 आहे. तर लिस्ट असते, आता लिस्ट आली जी 759ची, जेव्हा PDF आपण सर्च करतो तेव्हा कंट्रोल F करून सर्च करतो आपलं नाव.
बरोबर.
तर त्याने तसं नाही केलं, त्याने डायरेक्ट वरून चालू केलं होतं शोधायला की आपल्याला वरून नाव सापडणार आहे. तर ते डायरेक्ट 16 नंबरला नाव होतं. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स त्याने दाखवला. तर अशा कॉन्फिडन्स प्रत्येक स्टेजला मला दाखवत गेले होते ते.
एखादा असा कोणता पॉईंट होता का ज्या पॉईंटला स्ट्रेस लेवल एकदम हाय झाला होता आणि त्यानंतर एक एनर्जी बूस्टर घेऊन परत युटर्न झालं, अशी कोणती घटना आहे का घडलेली?
हां, हां. स्ट्रेस लेवल हाय झालेली जर्नीमध्ये अशी नव्हती. फक्त एक मॉक इंटरव्ह्यूला एक हे झाला होता तो एक इन्सिडन्स की एक दिल्लीमध्ये मी मॉक इंटरव्ह्यू दिला होता, तर तो खूप वाईट गेला होता आणि त्यांनी माझ्यावरती खूपच निगेटिव्ह कमेंट्स केला होता की नाही असं तू तू असं ट्रीट असं एक्सप्रेशन नाही करायला पाहिजेस आणि पूर्णपणे म्हणजे त्यांनी मला खचवलं होतं.
अच्छा.
म्हणजे ठीक आहे, मी निगेटिव्ह होते, माझ्याकडून निगेटिव्ह कमेंट पास झाले असतील तर, परंतु त्यांनी मला अपग्रेड करायच्या ऐवजी त्यांनी मला थोडंसं डिस्करेज केलं होतं. तर मी खूप निराश झाले होते स्वतःवर आणि 4 दिवसावरती इंटरव्ह्यू आला होता. मग त्या काळात काही लोकांचं मार्गदर्शनपर शब्द मी आठवले. मी काही लोकांचं SMS मी माझ्या वॉलपेपरला ठेवलं होतं, एका सरांचं SMS मी माझ्या वॉलपेपरला ठेवलं होतं की ते मला कायम एनर्जी देत राहील. आणि 4 दिवसापर्यंत मला स्वतःला हाय लेवलला ठेवायचं होतं, कॉन्फिडंट ठेवायचं होतं. त्यासाठी म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की मग तो स्ट्रेस मी तसा टॅकल केला की जस्ट एक SMS जो तुमच्यावरती विश्वास दाखवतोय, तो SMS माझ्या वॉलपेपरला होता. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात स्ट्रेस मॅनेजमेंट करायच्या.
मग एक वन लाईनमध्ये जर सांगायचं झालं तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता? म्हणजे अभ्यासाचं गणित कसं करायला पाहिजे, कमी वेळात जास्त एफिशियंट कसा स्टडी केला पाहिजे, किंवा हा जो स्ट्रेस लेवल असतो तो घालवण्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणजे इन शॉर्टमध्ये काय सांगता?
इफिशियन्सी तर मॅटर करते. तुम्ही जो टाईम वापरताय, तुम्ही जे रिसोर्सेस वापरताय त्याची इफिशियन्सी जास्त मॅटर करते, जास्त मॅटर करते. त्यामुळे तुम्ही जो वेळ मिळाला आहे तुम्हाला तो सोन्यासारखा आहे, तो खूप चांगल्या पद्धतीने वापरा. सोनं जसं आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून वापरतो तसं तो टाईम, ते व्हॅल्यू आहे त्याला, म्हणजे इव्हन सोन्यापेक्षा जास्त व्हॅल्यू वेळेला. वेळेसारखं म्हणजे वेळ एकदा गेला की नाही येत ती वेळ, कारण त्यामुळे वेळ खूप चांगल्या पद्धतीने वापरा. म्हणजे एक पुस्तक जर तुम्हाला एका रिडिंगमध्ये समजत नाही असं वाटलं तर तुम्ही परत चेक करा की तुम्ही रिडिंग बरोबर करताय का, ना की ते पुस्तक 10 वेळा वाचायला पाहिजे. पण तुम्ही तुमचं वाचताना कुठेतरी चुकतंय, तुम्ही फक्त ओव्हर रिडिंग करताय किंवा तुम्ही जस्ट पुस्तक संपवायचं म्हणून संपवताय असं नको. तर तुम्ही फक्त ते त्या पुस्तकाचं सार, जे पेज वाचताय, जो पॅरा वाचताय, त्याचं सार तुमच्या डोक्यामध्ये एकदा लगेच Study झाला पाहिजे.
Conceptual study.
कन्सेप्च्युअली स्टडी करायला पाहिजे आणि थोडं स्मार्ट स्टडी. लाईक मी असं करत होते की माझा सिलेबस असं समोर पेस्ट केलेला असायचा आणि मागच्या वर्षीचे पेपर एका साईडला ठेवलेले असायचे. तर सिलेबस आणि पेपर हे माझं सारखं बघणं चालू असायचं की सिलेबस आहे, पेपरमध्ये बघणे, क्वेश्चन्स काय विचारले, तर मग आत्ता काय येऊ शकतं, आत्ताच्या घडामोडी काय, तर एक स्मार्ट स्टडी. मग स्मार्ट स्टडीने काय होतं, तुमचा वेळ वाचतो, ते करायला पाहिजे.
बरोबर.
तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी तुम्ही हॉबीज जपल्या पाहिजेत.
आणि हॉबीज खूप खूप हेल्पफुल ठरतात आपल्याला स्वतः, कारण हॉबीज तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद देत असतात. तर हॉबीज तुम्ही पर्स्यू करायलाच पाहिजे, साईडला नाही ठेवलं पाहिजे या काळामध्ये. त्यामुळे तुमचा स्ट्रेस मॅनेजमेंट होईल. जे लोक तुम्हाला पॉझिटिव्ह बोलतात तुमच्याबद्दल, जे तुम्हाला सारखा कॉन्फिडन्स देतात त्या लोकांमध्ये राहणे, निगेटिव्ह लोकांच्या अवॉइड करणे. सोशल मीडिया मी अवॉइड केलं होतं, माझ्याकडे वेळ नव्हता, तर सोशल मीडियावरती कंट्रोल आणणे, ना की म्हणजे त्याचा चांगला वापर होत असेल तर ठीक आहे, नसेल होत आपल्याकडून आपण वाहत जात असेल तर ते थांबवणे बेस्ट राहील. तर सोशल मीडियाचा व्यवस्थित वापर करता आला पाहिजे आणि वेळ आपला घालवला नाही पाहिजे. आणि आणखी एक मला असं वाटतं की लोकांनी एक प्लान बी कायम तयार ठेवायला पाहिजे की समजा तुम्ही पूर्णपणे उडी घेताय पूर्ण वेळ वापरून, तर एक 2-3 वर्षात एक 2-3 अटेम्प्ट झाल्यानंतर तुम्ही स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करा आणि एक प्लान बी एक्झिक्यूट करायला चालू करा.
बरोबर.
कारण अभ्यास किती करावा ह्याला लिमिट नाही आहे ह्या स्पर्धेमध्ये, तुम्ही कितीही वर्ष अभ्यासच करत राहू शकाल.
बरोबर. बरोबर.
ते एक 2-3 वर्ष झालं तुमचा एक खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास झालेला असतो, एक सॅच्युरेशन लेवल आलेले असते, त्यामुळे त्याच्यानंतर क्वालिटी इम्प्रूव्हमेंट होत नाही. तर तुम्ही एक प्लान बी एक्झिक्यूट करायला चालू केलं तर तुम्ही थोडंसं एक आणखी तुम्हाला वेगळा एक एक्सपिरियन्स येत असतो प्रोफेशनल फील्डचा, आणि मग तुमचा नॉलेज आणि ते प्रोफेशनल फील्डमधला एक्सपिरियन्स याचं तुम्ही इंटिग्रेशन करून आणखी चांगल्या पद्धतीने उलट प्रिपरेशन करू शकता. तर त्यामुळे ज्यावेळेस प्रिपरेशन चालू करता त्यावेळेस एक बॅकग्राऊंडला एक प्लान बी कायम तयार ठेवा की मी नाही झालं ना तर मी ते करेन, ना की माझी मी लाईफ म्हणजे माझं लाईफ म्हणजे IASच आहे, माझं लाईफ म्हणजे UPSC असं नाही आहे. म्हणजे लाईफ खूप मोठी आहे, माझ्यासाठी UPSC was a part of life. माझं जर ह्या अटेम्प्टला नसतं झालं तर पुढच्या अटेम्प्टला द्यायचं की नाही हा विचार करण्यापेक्षा माझं लाईफ तर व्यवस्थित आहे असा मी विचार करून चालायचे. त्यामुळं कुठल्या गोष्टीला किती प्रायोरिटी द्यायची आणि जे दिलं ज्या गोष्टींना आपण प्रायोरिटी द्यायची तर त्यांना 100% द्यायला पाहिजे. तर असं जर केलं तर नक्की सक्सेस तर मिळणारच आहे.
नक्कीच अतिशय चांगली माहिती यांनी आपल्या प्रेक्षकांसाठी दिलेली आहे. त्यांच्या भावी भावी आयुष्यासाठी आपण त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा महाराष्ट्र विश्व न्यूज. बातमी आमची, प्रतिक्रिया तुमची.
आपल्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी करा महाराष्ट्र विश्व न्यूजवर जाहिरात. जाहिरात हजारात, कमवा लाखात.